ये अली बाबा चलने की आवाज है, इसे मैं दरबार में आ चुका हूँ। भीमराव नाम का कोई है सरकार, उनको कुछ लगता है। मैं क्या करता हूँ मालूम क्या? आप ही देवी का रूप लेता हूँ। अली बाबा चले चोर, या सोना का मोहरा मेरे पास में धन दौलत चांदी सब है, या रख के पेटी रख देगा, उनका कल्याण हो जाएगा। ओम नमो शिवाय। मैं बहुत सोने का मोहरा है, सब है, सोना चांदी सब लूट के आया हूँ मैं। ज्वेलर्स हमारे में गया, सब ज्वेलर्स लूट के आया। जो पुलिस आएंगी मेरे पीछे लगेगी, मैं क्या करूंगा? पाट पट्टी में घर बांधूंगा, उधर ही मैं रहूंगा, उधर खाएंगा पीऊंगा, उधर रहेंगा। रख देता हूँ यार, इसके पहले मैं हाँ चुकलं तुझं बाराई,
ओ my
चुकलं तुझं बाराई, रत दाई दाई ग, रत दाई दाई ग, ये ना माझी आई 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 ग.
ये ना माझी माय ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई.
चुकलं तुझं बाराई,
आई चुकलं तुझं बाराई, रडता डाई डाई ग, रडता डाई डाई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग.
हो कितीच माझे हाल झाले सांगू मी कोणाला,
आगा सांगा मी कोणाला, आई सांगू मी कोणाला,
सावलीची निघून गेली पडलो मी उन्हाला,
मायवा पडलो मी उन्हाला, आता पडलो मी उन्हाला,
वासराला
सोडून कुठं वासराला सोडून कुठं, निघून गेली गाई निघून गेली गाई, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी इना.
ग, ये ना माझी, ये ना माझी ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई.
हे एक जाती गाई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी तरसून गेलो आई, तुझं रूप पाहण्यासाठी, रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी. एक जाती एक आई.
तुझ्या बाळासाठी तरसून गेलो आई, तुझं रूप पाहण्यासाठी. विसरू नको बाळ तुझ्या आई ग, विसरू नको बाळ तुझ्या अंतरात राई ग, अंतरात राई ग. इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई. आ,
हरि हो नमः शिवाय, हरि हो नमो शिवाय.
अरण्यात आलो, मोडी तोडली, बाजूला ठेवली आहे. हा काय चमत्कार! बाजूला मंदिर आहे, मंदिरात देवी माता असेल, देवदेवता असेल, यांचं दर्शन घ्यावं, नंतर मोडी घेऊन गावात जावं. कारण आम्ही हिंदू लोकात आमचा लोकांचा स्वधर्म आहे, देवाचं दर्शन घ्यावं, नंतर कोणत्या तरी कामाला लागावं. वा रे वा, देवी माता, अरण्यात आलो.
ही वत्स बालका तुझ भरती कल्याण असो.
पहा मंडळी, साक्षात देवी माता मला बोलायला लागली. माते, तीन दिवसापासून आमचं चूल चेटलं नाही ग, मुलगी माझी उपाशी आहे, मोडी तोडण्यासाठी अरण्यात आलो, मोडी तोडून बाजूला ठेवली. अचानक तुझ्या मंदिराकडे माझं लक्ष गेलं, तुझ्या दर्शनासाठी आलो आई. माते, बोलत का नाही?
आहे मी तुझ्या पाठीशी आहे सत्य बालका, मी तुझ्या पाठीशी आहे. माग तुला काय मागायचं मी देण्यासाठी तयार आहे.
काय मागू? दान धरपात पिष्टत बर्बाद झाली, मागून करणार का? फक्त एक मागणी, माझी मुलगी उपाशी, तिच्यासाठी शेर जिवारी हीच मागणी करण्याकरता गेलो होतो, परंतु ना इलाज झाला. म्हणून थोर दैव काही माझ्या वडिलाची पुण्य, आमच्या आई वडिलाची पुण्य, तुझं दर्शन घडालं. काय द्यायचे असेल इच्छाप्रमाणे मला द्या आई.
अल्ली बाबा खेळम्या चोर, अल्ली बाबा खेळम्या चोर याने चोरी करून माझ्या पायथ्याशी ठेवली आहे. ही चोरी आंधळे पांगडे फुटके फाटके त्यांची चोरी आहे.
वा रे वा.
ते घेऊन जा आणि तुझं कल्याण.
पहा मंडळी, सत्याचे हाल होतात पण हार होत नाही. काय म्हणते देवी माता, बालका अल्ले बाबा चाडी चोर या लोकांनी चोरी केली, ती माझ्या पायथ्याखाली ठेवलेली. ही दिव्याची पेटी डोक्यावरती घे, घरी घेऊन जा, तुझी नादारी व दालद्री दूर कर, गोर गरीबाला दान कर. किती माझ्या भाग्यात थोर उगवलं, मुलगी बघत असेल वाट, घेतो पेटी आणि जातो घरी घेऊन. बेटा गंगू, पोरी गंगू, बघ बेटा, अरण्यात मोडी तोडण्याकरता गेलो, साक्षात देवी माता मला प्रसन्न झाली. मला म्हणाली, बालका तुझ्या दरव्यात दान धर्मामध्ये तुझी इज्जत बर्बाद झाली, पण तुझ्या नशिबात एक दिव्याची पेटी. अल्ली बाबा चाडी चोर या लोकांनी चोरी केली, माझ्या पायथ्याखाली ठेवली, त्यांच्या नशिबी मी नाही, हे तुझ्या नशिबात आहे. डोक्यावरती घे, घरी घेऊन जा, गोरगरिबाला दान कर, तुझी दालद्री व नादारी दूर कर. ही दिव्याची पेटी आहे बेटा, त्या ठिकाणी सर्व सोरण्याच्या मोहरा आहेत, पण किती भरतील याची गणती नाही. मग असं कर, तुझ्या काकूच्या वाड्यात जा आणि आदुली घेऊन ये, त्या आदुलीने आपण त्या मोहरा मोजणार. का नको, जा लवकर घेऊन ये.
बाबा हो. शिपाई, इकडे रे, काय करतो तिथं?